नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, लग्नामध्ये नेहमी झुमके घातले जातात. झुमके घातल्यानंतर आपला लुक हा एकदम सुंदर दिसतो. जर तुम्ही नवीन सोन्याचे झुमके घेणार असाल तर असे या डिझाईनचे झुमके नक्की घ्या. 1, 2, 3 झुमके असणारे साड्यांवर खूप सुंदर दिसतात. यामध्ये या पॅटर्नचे छोटे आणि नाजूक झुमके तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला छोटेसे आणि नाजूक झुमके घ्यायचे असतील तर तुम्ही असे झुमके घेऊ शकता. पूर्वीप्रमाणे झुमके हवे असतील तर या डिझाईनचे नक्की घ्या. जर तुम्हाला यामध्ये नवीन डिझाईनचे झुमके घ्यायचे असतील तर तुम्ही अशा पॅटर्नचे छोटेसे 5 ग्रॅममध्ये होणारे हे झुमके घेऊ शकता. साड्यांवर हे झुमके खूपच शोभून दिसतात. जर तुम्हाला यामध्ये नवीन पॅटर्न ट्राय करायचा असेल तर तुम्ही यात झुमक्यात झुमके 3 असणारे ट्राय करू शकता. जर तुम्हाला झुमक्यामध्ये काहीतरी वेगळं युनिक घ्यायचे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे झुमके नक्की ट्राय करू शकता. जर झुमक्यामध्ये तुम्हाला मोती हवे असतील तर तुम्ही या डिझाईनचे झुमके नक्की बनवून घेऊ शकता. तुमच्या कोणत्याही साड्यांवर हे झुमके खूपच शोभून दिसतात. कार्यक्रमासाठी जर हे झुमके घालून गेलात तर तुम्हाला 4 मैत्रिणी नक्की विचारतील, खूपच सुंदर डिझाईन आहे म्हणून. मग तुम्ही या पॅटर्नचे सध्या ट्रेंडिंग झुमके नक्की घेऊ शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.